नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करत आहे आजच्या 1 ऑक्टोबर या पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. चला तर मग बघूया आजच्या इम्पॉर्टंट न्यूज. आजची इम्पॉर्टंट न्यूज आहे, Upsc प्रमाणेच आता Mpsc ची देखील गुणवत्ता यादी होणार आहे. याच्यामध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच Mpsc यांनी राबवले जाणारी जी भरती प्रक्रिया होते यांच्या कार्यपद्धतीमध्ये त्यांनी सुधारणा करत आहेत आणि ती सुधारणा त्यात केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या धर्तीवर Mpsc कडून देखील सर्वसाधारणपणे आता गुणवत्ता यादी जाहीर करण्यात येणार असून याच्यामध्ये बहुसंवर्गीय पदासाठी सर्वसाधारण गुणवत्ता यादीतून पात्र उमेदवारासाठी पदाचे पसंतीक्रम देखील मागून घेणार आहेत असं जाहीर केलेलं आपल्याला दिसतंय Mpsc. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, जो खूप दिवसापासून रखडलेला डिसिजन होता तो म्हणजे सागरी हद्द नियमन. आता सागर जो आहे आपला याच्यामध्ये जे ओशन्स असतात आपले, तर या ओशन्सच्या किती किलोमीटर पर्यंत जो झोन आहे म्हणजे किती किलोमीटर किती मीटर पर्यंत आपण कोणतेही घरकाम वगैरे करायचे नाहीत, गृहप्रकल्प वगैरे करायचे नाहीत, यासाठी सागरी हद्द नियमन असतात. आता त्याचं सागरी हद्द नियमन आता 50 मीटर पर्यंतच राहणार आहे. याच्यामध्ये मुंबई आणि उपनगरासारखी असलेल्या सागरी हद्द व्यवस्थापन आराखड्याला केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाने मंजुरी दिल्याने आता मुंबईसह राज्यात सागरी हद्द नियमन भरती रेषेपासून फक्त 50 मीटरवर लागू होणार आहे. त्यामुळे असंख्य जुन्या इमारती आणि कोकण किनारपट्टीवरील जुने घरं या प्रकल्पातील मार्ग जो पण अडथळा आहे तो दूर झालेला आहे. आता मुंबई आणि उपनगरासह संपूर्ण राज्यासाठी सागरी हद्द नियमन कायदा लागू झाला होता 2021चा. त्यामुळे भरती रेषेमध्ये 500 मीटर पर्यंत कुठल्याही बांधकामास परवानगी त्याच्यामध्ये नव्हती. म्हणजे 2021चा जो सागरी हद्द नियमन कायदा आहे त्याच्यामध्ये 500 मीटर पर्यंत कुठलंही बांधकाम इथे चालणार नाही असा नियम आहे. परंतु मुंबई सारख्या शहरात जुन्या इमारतीच्या पुनर्विकासात या नियमाचा अडथळा येत होता. त्यामुळं या नियमानुसार पुनर्विकासासाठी जवळजवळ 1.33 जे क्षेत्र आहे शहरामध्ये ते क्षेत्र एक प्रकारे उपलब्ध होणार नव्हतं आणि ह्याच्यामध्ये या नियमाला एक प्रकारे 500 जे मीटर होतं 2021च्या नियमानुसार कितीतरी बिल्डिंग्स पाडाव्या लागल्या असत्या आणि त्याच्यामुळे जो केंद्रीय पर्यावरण आणि मंत्रालयाने ह्याला मंजुरी दिली की 50 मीटर पर्यंत जरी असेल तुमच्या इमारती तरी it's okay, म्हणजे त्याच्यामध्ये त्यांना एक प्रकारे सूट आपल्याला दिलेली दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे पर्सन इन the news मध्ये योगाचार्य सदाशिव निंबाळकर यांचं निधन झालेलं आहे. यांचं जर आपण कॉन्ट्रीब्युशन बघितलं तर योग विद्येच्या प्रसारासाठी एक प्रकारे त्यांनी आयुष्य वेचलेलं दिसतंय. असे योगाचार्य पद्मश्री सदाशिव निंबाळकर यांची गुरुवारी वृद्धापकाळाने त्यांचं निधन झालेलं आहे.
त्यांनी आयुष्यभर योगविद्येचा प्रचार प्रसार केला. त्याच्यामध्ये 2004 मध्ये तत्कालीन जे राष्ट्रपती होते APJ Abdul Kalam यांच्या हस्ते त्यांना पद्मश्री पुरस्कार देखील भेटलेला आहे. तसेच 2005 मध्ये मुंबई रत्न पुरस्काराने देखील त्यांना गौरवण्यात आलेले आहे. आणि त्यांचं जर पुस्तकं बघितले तर 30हून अधिक जास्त पुस्तकं त्यांनी लिहिलेली आहेत आणि त्याच्यामध्ये प्राणायामाविषयी लिहिलेल्या पुस्तकाला राज्य शासनाचा तर आरोग्यासाठी योग या पुस्तकासाठी त्यांना केंद्र शासनाचा पुरस्कार देखील भेटलेला आहे. आणि त्याने स्वतःची वाशी येथे 1998 मध्ये योग विद्या निकेतन म्हणून त्याची स्थापना केलेली आहे. श्री योगाचार्य सदाशिव निंबाळकर यांची आपण माहिती घेतली. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, आरेमधील जे मानव आणि प्राणी जे संघर्ष आहेत ते गंभीर झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपण बघू शकतो की मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट हा तो मुद्दा आजकाल वाढतच आहे. याच्यामध्ये बिबट्याचा अधिवास असलेलं जे आरे दुग्ध वसाहती परिसरात जंगल आकर्षल्याने याबाबत बिबट्या आणि मानव संघर्ष वाढून झालेले दिसत आहेत. आरेतील विसावा इमारतीच्या जवळ असणाऱ्या वसाहतीतील 69 वर्षीय रहिवासी निर्मला यांना बाहेरील काठाड्यासह बसलेल्या बिबट्याने त्यांच्यावर हल्ला केला. हे CCTV द्वारे दिसून आलेलं आहे. आता याच्यामध्ये काय झालंय की जर तुम्ही जे जंगल वसाहत आहे त्याच्यामध्ये तुम्ही जर स्वतःची वसाहत म्हणजे मनुष्य वसाहत वाढवली तर ऑब्व्हियसली हे जे कॉन्फ्लिक्ट आहेत ते ऑब्व्हियसली होणारच. आणि याच्यामध्ये संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील आदिवासी पाडे तसेच पात्र अतिक्रमणामुळे पुनर्वसन करण्यासाठी परावी जागेचा शोध घेणं चालू आहे. म्हणजे तुम्ही अतिक्रमण जागेवर केलं उद्यानांमध्ये किंवा जेही आरेचं जंगल असेल तर त्याच्यामध्ये अशी इन्सिडन्स वाढण्याची शक्यता नक्की निश्चितपणे जास्त असणार आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की शक्ती कायदा. आता शक्ती कायदा जो आहे तो कशासाठी येणार होता तर राज्यात महिलांवर होणारा जो अत्याचार आहे त्यांना आळा बसण्यासाठी एक प्रकारे हिवाळी अधिवेशनात शक्ती कायद्याला मान्यता देणार असून त्याचा मसुदा बनवण्याचं काम चालू असल्याचं एक प्रकारे माहिती दिलेली आहे. तसेच औद्योगिक वसाहतीची लवकरच झोपडपट्टी पुनर्वसन कर योजना होईल अशी माहिती जी आहे आपण मुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे पंतप्रधान आवास योजनेतील जे म्हाडा आणि SRA ची गुंतवणूक जी आहे ती आता 600 कोटीचा निधी उभारण्याचा एक प्रकारे राज्य सरकारने निर्णय घेतलेला आपल्याला दिसतोय. याच्यामध्ये राज्यात जे आर्थिक दुर्बल घटक आहेत आणि मध्यमवर्गीयांसाठी एक प्रकारे परवडणारी घरे बांधण्यासाठी पंतप्रधान आवास योजनाला गती देण्यासाठी महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र गृहनिर्माण क्षेत्र विकास प्राधिकरण म्हणजेच म्हाडा आणि झोपडपट्टी पुनर्विकास प्राधिकरण म्हणजेच SRA आणि शिवशाही पुनर्विकास प्रकल्पाच्या माध्यमातून हे निधी उभारण्यात येतात. त्यानुसार तिन्ही संस्था प्रत्येकी 200 कोटी रुपये याप्रमाणे 600 कोटी रुपयाची महाराष्ट्र गृहनिर्माण विकास महामंडळ गुंतवणूक करतील असं सांगितलेलं आपल्याला राज्य शासनाने दिसतंय. आता याच्यामध्ये केंद्र सरकारने 2015 मध्ये प्रत्येकाला हक्काचं घर देण्यासाठी पंतप्रधान आवास योजना चालू केली होती आणि राज्यात ही योजना सुरू करण्यात आली असून 2022 पर्यंत 19,40,000 घर बांधण्याचं उद्दिष्ट त्याच्यामध्ये ठरवण्यात आलेलं आहे.
नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे भारत आणि चीन यांच्यात सीमा करार होईपर्यंत सीमेवरील घटना थांबवणं हे कठीण झालेलं आहे, असं लष्कर प्रमुख मनोज नरवणे यांनी प्रतिपादन केलेलं आपल्याला दिसतंय. आता याच्यामध्ये भारत आणि चीन यांच्यात जो सीमा करार झाल्याशिवाय दोन देशामध्ये जी सीमेवरील होणाऱ्या घटना आहेत त्या थांबणार नाहीत. आणि ऑब्व्हियसली आपण बघू शकतो की अफगाणिस्तानमधील जी ताज्या घडामोडीवर भारतीय लष्कराचे नक्कीच लक्ष असून त्यातून असलेल्या धोक्याचा अदमास घेऊन त्यानुसार आपले धोरण ठरवण्यात येईल, आम्ही सुरूच ठेवले आहे, असे PhD chamber of commerce and इंडस्ट्रीच्या एका कार्यक्रमात बोलताना त्यांनी आपल्याला आपले प्रतिपादन, आपलं मत त्यांनी व्यक्त केलेलं आपल्याला दिसतंय. आणि त्यांचं ओपिनियन आपल्याला पण एक अंडरस्टँडिंग करण्यासाठी व्ह्यूज च्या ऑब्व्हियसली आपल्याला पण इम्पॉर्टंट आहे. आता मेघालयाची घटना आहे की मेघालयामध्ये बस नदीत कोसळून 5 जण ठार झालेले. आपल्याला माहिती आहे की सगळीकडेच तुफान पाऊस झालेला आहे आणि याच्यामध्ये मेघालयातील ईस्ट गारो हिल्स जिल्ह्यामध्ये बस नदीत कोसळलेली आहे. आता आपल्याला हे घ्यायचं आहे की तुरा येथून शिलाँगला जाणारी मेघालयाची जी बस आहे ती नाकचॉम ही जी नदी आहे, हे नॉकचॉम जी नदी कुठे आढळते ते मेघालयामध्ये. आपल्याला लोकेशन्स जेव्हा आपण अंडरस्टँड करतो तेव्हा असे डेली न्यूज देखील आपण आपल्या डोक्यात घेतलेला कधीही चांगला की नॉगचॉम जी नदी आहे ही मेघालयामध्ये आहे आणि तिथे आज ही घटना घडली हे आपल्याला एक प्रकारे लिंकिंग करण्यास मदत होते. नेक्स्ट नवदेशाचा उद्या जे आर्टिकल आहे त्याच्यामध्ये जॉर्जिया एक आर्टिकल आलेला आहे. याच्यामध्ये आपण बघू शकतो, जर आपण मॅपिंग बघितली तर याच्यामध्ये आपण असं बघितलं तर हे रशियाचा पार्ट आहे आणि रशियाला आपल्याला माहिती आहे की सोव्हिएत युनियन म्हणजेच एक मोठा प्रकारे युनायटेड सोव्हिएत युनियन हा पार्ट होता आधी रशियाचा, नंतर त्याचं फ्रॅगमेंटेशन 1991ला जाऊन रशिया झाला. त्याच्या खालीच आपण बघू शकतो त्याच्यातून जे डिसइंटिग्रेशन झालेलं आहे सोव्हिएत युनियनचं, याच्यामध्येच खाली आपल्याला एक प्रकारे जॉर्जियाचा पार्ट दिसतो. आपण इथे पण बघू शकतो मॅपमध्ये, ह्या सोव्हिएत युनियनच्याच खाली आपल्याला हा जॉर्जियाचा पार्ट दिसतो आणि त्याच्याच दक्षिणेला अर्मेनिया, अझरबाईजान आणि इकडे साऊथला टर्की असे पार्ट्स आहेत. आपण हे लोकेशनसाठी अंडरस्टँडिंगसाठी बघितलं. आता याच्यामध्ये सोव्हिएत युनियनच्या आधिपत्याखाली 70 वर्ष राहून 1991 साली सोव्हिएत राष्ट्रसंघाच्या विघटनानंतर स्वतंत्र देश म्हणून अस्तित्वात आलेला आणि 15 प्रजासत्ताक देशापैकी पूर्व युरोपातील जॉर्जिया एक राष्ट्र आहे. हे पूर्व युरोप आणि पश्चिम आशियाला जिथे मिळतात त्यांच्याजवळ असलेल्या युरोपातील महत्वाच्या मोक्याच्या स्थानावर जॉर्जिया असल्याचं आपल्याला दिसतंय. याच्यामध्ये कॉकेशियस पर्वतीय क्षेत्रात अंतर्भाव असलेल्या या देशाच्या पश्चिमेस, आता ह्या देशाच्या पश्चिमेस जर आपण बघितलं, पश्चिमेस आपल्याला जो हे दिसतोय निळा कलर, तर हे पश्चिमेस सपोज हा जॉर्जिया आहे आणि याच्या पश्चिमेस आपण जर बघितलं तर आपल्याला ब्लॅक सी दिसतो.
आणि उत्तर पूर्वेस जो आहे, मी आता सांगितलं की उत्तर पूर्वेस जो आहे जॉर्जियाच्या तो रशिया आहे आणि दक्षिणेस जो आहे तो तुर्की आहे, दक्षिणेस तुर्की आहे आणि तुर्कस्तान आणि अर्मेनिया तर आग्नेयस अझरबैजान या देशाच्या सीमा याच्यामध्ये भिडलेल्या आपल्याला दिसतात. आपण एक प्रकारे त्याचं लोकेशन समजून घेतलं आणि आपण कशा पद्धतीने एक हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड समजून घेतलं की त्याच्यामध्ये युनायटेड सोव्हिएत युनियनच्या आधिपत्याखाली ते होतं. हे आपल्या एवढं जरी केलं तरी आपल्या एक्झामसाठी ते आपल्याला इनफ आहे. ओके, नेक्स्ट आपल्या लोकसत्ता विचारमध्ये दरवेळेस प्रदीप आपटे यांचं जे हिस्टॉरिकल आर्टिकल येतं त्याच्यामध्ये यशोवाणी परिरूप अगळे योहान अर्न्स्ट हॅकेल्डेन मल्याळमी शिकून पुनर्पान रक्षवाद वेद रचले, तर रॉबर्ट डिओनोली यांनी तमिळ भाषेत रोमक ब्राह्मची रूपेही आकारले. म्हणजे त्यांनी ब्रिटिश लोकांचं जे योगदान आहे ज्ञान क्षेत्रामध्ये, तर कशा पद्धतीने एक प्रकारे त्यांनी भारतीय संस्कृतीचा स्वीकार केला आणि त्यांनी कशा पद्धतीने ती समजून घेतली याचंच एक प्रकारे याच्यामध्ये वर्णन केलेलं त्याच्यामध्ये दिसतंय. युरोपामधील जेशी श्रद्धा या प्रसारार्थ हिंदुस्थान आणलेला एकीकडे भाषेचा अडसर होता आणि दुसरीकडे ईश्वरविषयी हिंदू धारणा, ती अडसर निवारण्यासाठी धडपडीचे हे दोन नमुने बघू. आता या दोन नमुन्यामध्ये त्याचंच त्यांनी डिस्क्रिप्शन केलेलं आहे की रॉबर्ट डेबुल विषयी व्हिनेंट कॅनिंग यांनी लिहिलेला अ पर्ल टू इंडिया या पुस्तकाच्या मुखपृष्ठावरील हे चित्र हे जे आहे हे खूपच हिस्टॉरिकल डीप त्यांनी सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने या पुस्तकामध्ये वर्णन वगैरे केलेलं आहे आणि हे एक्झामच्या दृष्टिकोनातून एवढं इम्पॉर्टंट आर्टिकल आपल्याला नाहीये. आज व्यक्तिवेदमध्ये एअर चीफ मार्शल विवेक राम चौधरी यांच्याविषयी माहिती आलेली आहे. यांच्याविषयी आपण जर बघितलं तर सर्वसाधारणपणे भारतीय संरक्षण दलातील प्रमुखाची 2-3 महिने आधीच जाहीर केली जाते अशी निवड त्यांची झाली. या दलाचे नेतृत्व करताना येणाऱ्या जबाबदारीविषयी संबंधित व्यक्ती परिचित व्हावी असा त्याचा हेतू असतो आणि भारतीय हवाई दलाच्या प्रमुख पदाची जबाबदारी स्वीकारणे हे VR Vivek Ram Chaudhari यांना आजचा तसा वेळ मिळाला नाही. नाव जाहीर केल्यानंतर देखील अवघ्या 9 दिवसात त्यांनी पदाची सूत्रे स्वीकारावी लागली. अर्थात आजवर प्रदीर्घ अनुभव असलेल्या हवाई दलाचे सक्षमपणे त्यांनी नेतृत्व केलेले आपल्याला दिसतंय. त्यांचं प्रशिक्षण त्यांनी 1982 साली केलं. लढाऊ वैमानिक म्हणून हवाई दलात ते सामील झाले. तब्बल 3800 तास उड्डाणाचा अनुभव त्यांनी घेतला. त्याच्यामध्ये MiG-21, MiG-23, MF, MiG-29 या मिग श्रेणीत अलीकडेच फ्रान्सकडून खरेदी केलेल्या राफेलचा देखील समावेश आहे. आणि महत्वाची बाब म्हणजे राफेल खरेदी प्रक्रियेसाठी स्थापलेल्या द्विपक्षीय उच्च समितीच्या गटाचे ते प्रमुख होते. प्रत्यक्ष युद्धभूमी आणि प्रशासकीय विभागाचा महत्वाच्या पदाची धुरा त्यांनी सांभाळली. मेघदूत, सफेद सागर या मोहिमामध्ये देखील ते सहभागी होते. पाकिस्तानी लष्करामध्ये 1984 मध्ये सियाचीनवर कब्जा करण्याचा प्रयत्न केला होता आणि भारतीय लष्कराने मेघदूत मोहिमेद्वारे तो हाणून पाडला.
जगातील सर्वात उंच युद्धभूमीवरील या मोहिमेत हवाई दलाने महत्वाची भूमिका त्यांनी राबवलेली आहे. चौधरी यांनी लढाऊ आणि प्रशिक्षित विमानाचे परीक्षक मिग-29 तुकडीचे ते प्रमुख, तसेच पश्चिमी आणि दक्षिण पश्चिमी या आघाडीवरील तळाचे मुख्य कारवाई ऑपरेशन अधिकारी, बेस कमांडर म्हणून त्यांनी पाहिलेलं आपल्याला दिसतंय. भारत आणि चीन याचं जेव्हा युद्ध झालं होतं त्याच्यामध्ये 16 महिने समोरासमोर ते उभे राहिलेले होते. त्यांनी अनेक पद भूषवले आहेत. त्याच्यामध्ये डेप्युटी कमांडर, हवाई संरक्षक विभागाचे ते प्रमुख राहिलेले आहेत. हवाई दलाचे उपप्रमुख अशा महत्वाच्या पदाची त्यांनी जबाबदारी देखील व्यवस्थितरित्या पाळलेली आहे. असा आपण व्यक्तिवेध घेतला ते म्हणजे एअर चीफ मार्शल विवेक राम चौधरी यांचा. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, आपल्याला माहितच आहे की GI tag दिला जातो आणि GI tag अंतर्गत ज्या पण ते भौगोलिक एखाद्या जिओग्राफीमध्ये एखादं स्पेशल असं त्याच्यामध्ये फ्रुट्स असेल किंवा एखादं पीक असेल किंवा कल्चर असेल, अशा पद्धतीने एक प्रकारे GI tag त्याला दिला जातो. आणि याच्यामध्ये वाडामधील कोलमला एक प्रकारे भौगोलिक मानांकन दिलेले आहे आणि याच्यामुळे काय होईल की या मानांकनामुळे वाडा कोलम या वाणाचे अस्तित्व कायम राहू शकेल आणि हा तांदूळ पिकवण्यासाठी आणखी शेतकरी पुढे येतील. आता याचं महत्व काय, वाडा येथे एक प्रसिद्ध झिनी कोलमच्या नावाखाली दिसणाऱ्या अन्न तांदळाच्या विक्रीतून ग्राहकाची होणारी फसवणूक टाळण्यासाठी आणि वाडा कोलम उत्पादन करणाऱ्या स्थानिक शेतकऱ्यांना न्याय मिळवण्यासाठी गेल्या वर्षापासून लढा चालू होता आणि त्यासाठी त्यांना भौगोलिक मानांकन मिळणं हे गरजेचं होतं. आता भाताचे कोठार म्हणून ओळखल्या जाणारा असलेल्या वाडा तालुक्यात पिकवल्या जाणारा वाडा कोलम याला अखेर न्याय मिळाला. कित्येक वर्षाच्या पाठपुऱ्यानंतर या वाणाला भौगोलिक मानांकन प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामध्ये 150 वर्षापासून चव आणि विविध गुणामुळे मागणी असलेल्या वाणाला दर्जा मिळाल्यामुळे शेतकरी एक प्रकारे आनंद त्यांना झालेला आपल्याला दिसतोय. पालघर जिल्ह्याच्या वाडा तालुक्यातील शेतकरी भात शेतीवर अवलंबून असतात आणि येथील वाडा कोलमला भौगोलिक मानांकन मिळावे यासाठी त्यांनी कितीतरी शेतकरी संस्थांनी त्यातून प्रयत्न केलेले होते. जिओग्राफिकल इंडिकेशन मध्ये त्याचं ओरिजिनेशन पर्टिक्युलर त्याच प्लेस मधून झालेलं हवं आणि हा GI tag जो आहे तो Geographical Indication of Goods and Registration Protection Act 1999 अंतर्गत हा लागू केला जातो. Geographical Indication of Goods Registration Protection Act 1999. आणि याचं बेनिफिट्स काय आहे की GI tag भेटल्यानंतर एक प्रकारे तुम्हाला लीगल प्रोटेक्शन भेटू शकतं, फसवा फसवी कमी होते की तोच ओरिजिनल प्रोडक्ट तुम्हाला भेटू शकतो. आता याच्यामध्ये GI tag भेटलेले आपण जर अगोदरच पाहिलं तर केशर आंब्याला एक प्रकारे GI tag भेटलेला आहे. आता केशरची जी व्हरायटी आहे, केशर आंब्याची जी व्हरायटी आहे ते बलसाद डिस्ट्रिक्ट गुजरातमध्ये तसेच मराठवाडामध्ये देखील घेतली जाते आणि याला देखील एक प्रकारे GI tag भेटलेला आहे. आणि औरंगाबादमध्ये केशरमध्ये पैठण, सिल्लोड तालुका याच्यामध्ये जास्तीत जास्त एक प्रकारे उत्पन्न केलं जातं. आता याच्यामध्ये पैठणीचं एक जे आहे त्याला सुद्धा GI tag भेटलेला आहे. आता पैठण तालुका औरंगाबाद हे जे आहे त्याच्यासाठी पैठणीला एक प्रकारे GI tag भेटलेला आहे. कारावाठी कठ्ठी तुसार सिल्क साडीला देखील एक प्रकारे विदर्भ रिजन मध्ये असलेल्या महाराष्ट्रामधल्या ह्या ज्या कारावठी कठी तुषार सिल्क साडीला देखील GI tag महाराष्ट्रामध्ये भेटलेला आहे. लासलगाव येथील एक प्रकारे कांद्याला GI tag महाराष्ट्रामध्ये भेटलेला आहे. लासलगावचा जो ओनियन आहे तो एक प्रकारे त्याला GI tag भेटलेला आहे. नाशिकमध्ये जर आपण बघितलं, नाशिकमध्ये जर बघितलं तर द्राक्षे, नाशिकच्या द्राक्षाला एक प्रकारे GI tag भेटलेला आहे. आणि नाशिकमध्ये अजून आपण बघितलं तर स्ट्रॉबेरी, महाबळेश्वरची जी स्ट्रॉबेरी आहे तर महाबळेश्वरच्या स्ट्रॉबेरीला देखील एक प्रकारे GI tag भेटलेला आहे. किती फेमस स्ट्रॉबेरी असते. नाशिकमध्ये अजून एक ग्रेप्सला देखील भेटला आहे आणि नाशिकची जी वाईन फेमस असते त्याला देखील एक प्रकारे GI tag भेटलेला आहे. आता याच्यामध्ये वाघ्या घेवडा, म्हणजे वाघ्या घेवडा जो कोरेगावचा आहे त्याला देखील एक प्रकारे राजमा त्याच्यापासून बनतो आणि त्याला देखील एक प्रकारे GI tag भेटलेला आहे. सोलापूरची चादर, सोलापूरमध्ये आपण बघू शकतो की सोलापूर जे आहे हे चादरसाठी फेमस आहे. सोलापूरच्या चादर, बेडशीट्स जे आहेत त्याच्यासाठी त्यांना GI tag भेटलेला आहे. सोलापूरमध्ये चादर सहित एक प्रकारे टेरी टॉवेल्स जे असतात त्याला देखील एक प्रकारे GI tag भेटलेला आहे. आता याच्यामध्ये मंगलवेढा ज्वार, हे जे सोलापूर तालुक्यातच मंगलवेढा एक आहे त्याच्यामधली जी ज्वारी आहे ती फेमस आहे आणि मंगलवेढा ज्वारीला देखील एक प्रकारे GI tag भेटलेला आहे. त्याच्यासाठी गुड टेस्ट आणि सॉफ्ट म्हणजे एक प्रकारे सॉफ्टनेससाठी ही ज्वारी ओळखली जाते. सोलापूरमध्ये तेथील जे पोमग्रॅनेट्स आहेत त्याच्यासाठी देखील एक प्रकारे त्यांना GI tag भेटलेला आहे. अशा पद्धतीने आपण GI टॅगची इन्फॉर्मेशन पाहिली. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की राज्यातील धरणात गेल्या वर्षी इतकाच पाणीसाठा आहे आणि पावसाने सरासरी ओलांडली. आता बघू शकतो की जून ते सप्टेंबर या 4 महिन्याच्या नैऋत्य जो पाऊस आहे त्याच्या हंगामामध्ये राज्यात सरासरीच्या तुलनेत 19% अधिक पावसाची नोंद झालेली आहे आणि यंदा कोकण विभागासह मराठवाड्यात देखील सर्वाधिक पाऊस झालाय, त्यामुळे पाणीसाठ्यात वाढ झालेली आहे. सर्व धरणात मिळून 84% इतका पाणीसाठा आज असलेला दिसतोय. आता याच्यामध्ये 35 लाख हेक्टर शेतीचं एक प्रकारे अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे. जायकवाडी धरण जे आहे त्याच्यामध्ये गोदावरी नदी जी फुटली, म्हणजे गोदावरी नदीच्या पुरामुळे गुरुवारी पहाटे 90,000 क्यूएस पाणी त्याच्यामध्ये सोडण्यात आलं आणि गेवराई तालुक्यातील राक्षसभुवन येथे देखील शनी मंदिर, पांचाळेश्वरचे दत्त मंदिर देखील आता पाण्याखाली आहेत. गोदावरीची दुथडी भरून वाहत असल्यामुळे नदीकाठच्या 60 पेक्षा अधिक गावांना पुराचा धोका निर्माण झाल्याने सतर्कतेचा त्यांना इशारा दिलेला आहे. आणि एक प्रकारे जे गुलाब चक्रीवादळ चा फटका जो मराठवाडा आणि खानदेशाला बसला, त्याच्या अंतर्गत हे जे नुकसान झालेलं आपल्याला दिसतंय. एक प्रकारे ट्रॉपिकल सायक्लॉन तिथे आला आणि त्याच्यामुळे एक प्रकारे अतिवृष्टी तेथे झालेली आपल्याला दिसते. याच्यामध्ये हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, उस्मानाबाद, जळगाव, बुलढाणा, यवतमाळ याच्यामध्ये अजून देखील काही ठिकाणी पूरस्थिती कायम असल्याचं सांगण्यात येत आहे. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की वित्तीय तूट आवाक्यात आहे. एप्रिल आणि ऑगस्ट दरम्यान जी एक प्रकारे 4.7 लाख कोटी एवढी वित्तीय तूट निर्माण झाली होती, त्याच्यामध्ये अर्थसंकल्पीय उद्दिष्टेच्या तुलनेत ते आता 31.1% झालेले आहे. चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या 5 महिन्यात म्हणजे एप्रिल ते ऑगस्ट दरम्यान वित्तीय तूट हे 4.7 लाख कोटी रुपयावर मर्यादित राहिली असून संपूर्ण वित्त वर्षासाठी अर्थसंकल्पीय अंदाजाच्या तुलनेत ती 31.1% आहे आणि केंद्र सरकारच्या महसुली उत्पन्नात वाढत असलेली वित्तीय तूट आटोक्यात असल्याचं चित्र येत आहे. आता याच्यामध्ये फिस्कल डेफिसिट जे आहे, वित्तीय तूट आहे, आपण एक प्रकारे total expenditure minus total income करतो, एक्सेप्ट बॉरोविंग्स. जे बॉरोविंग्स आहेत त्याला एक्सक्लूड करून जे टोटल रिसिप्ट आहे ते आपण मोजतो. अशा वित्तीय तूटमध्ये जे आपण खर्च करतो आणि जे आपली इन्कम आहे, पण बॉरोविंग्स इन्कम मध्ये म्हणजे जे आपण दुसऱ्याकडून घेतो ते इन्कम मध्ये धरलं जात नाही आणि अशा पद्धतीने ती आवाक्यात आलेली एक प्रकारे सायन्स जे आहे ते आपल्या अर्थव्यवस्थेला चांगल्या पद्धतीचं एक सिग्नल देत आहेत असं सांगण्यात येत आहे. आता ही जी वित्तीय तूट आहे जवळजवळ 109 टक्क्यावर पोहोचली होती, ती जवळजवळ खाली आलेली आहे 31 टक्क्यावर. ओके, नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, राजभाषा पुरस्काराने महाबँकेचा सन्मान झालेला आहे. सार्वजनिक क्षेत्रातील बँक ऑफ महाराष्ट्र म्हणजेच महाबँक यांनी दैनंदिन कामकाजामध्ये हिंदी भाषेच्या उत्तम अंमलबजावणीसाठी त्यांना प्रतिष्ठित राजभाषा पुरस्कार 2021 हा प्रदान केलेला आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्या हस्ते महाबँकेचे कार्यकारी संचालक हेमंत टंटा यांनी हा पुरस्कार स्वीकारलेला आपल्याला दिसतोय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे, रुपेंदर आणि बिरेंदरची निवृत्तीची घोषणा. राष्ट्रीय शिबिरातील गच्छंती अटळ असल्याने ऑलिम्पिक कांस्य पदक विजेत्याची हॉकीपटूचा हा निर्णय घेतलेला आहे. टोकियो ऑलिम्पिकमध्ये भारतीय हॉकी संघाला ऐतिहासिक कांस्य पदक जिंकून देण्यामध्ये महत्वाची भूमिका बजावणारा ड्रॅग फ्लिकर रुपेंदर पाल सिंग आणि बचावपटू बिरेंद्र लाकरा यांनी आंतरराष्ट्रीय स्तरातून एक प्रकारे निवृत्ती जाहीर केलेली आहे. युवा खेळाडूंना संधी मिळावी या हेतूंनी यांनी एक प्रकारे हॉकी सोडण्याचा निर्णय घेतला आहे असं त्यांनी ट्विटरवरून सांगितलेलं आपल्याला दिसतंय. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केलेल्या आहेत. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया. तोपर्यंत take care of yourself. Thank you so much for listening my lecture. Please do like, subscribe to our channel.